नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NJ aari Embroidery. तर आज आपण जरदोजीचं फ्लॉवर बघणार आहोत कशा पद्धतीनं करायचं. तर ही जी आपली सिरीज आहे त्या सिरीजमध्ये खूप युनिक अशा आपण प्रकार बघणार आहोत, त्यानंतर डिझाईन्स बघणार आहोत. तर इथं मी zardozi घेतलेली आहे, कोरा zardozi आहे. कोरा टाईपची जर आपला क्लास झाला असेल तर आपल्याला माहीत असणार आहे, जर माहीत नसेल तर तीन प्रकारची zardozi असते, एक नॉर्मल zardozi, त्यानंतर नक्षी आणि हा कोरा आहे. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण aari embroidery related video घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो, तसेच टिप्स आणि ट्रिक्स घेऊन येत असतो. तर इथं zardozi कट करायची आहे. इथं मी अंदाजे कट करून घेत आहे. आपल्याला मेजरमेंट घेऊनही तुम्ही कट करू शकता जर बिगिनर असाल तर. इथं पाव इंचाची zardozi आपल्याला कट करायची आहे आणि मापानुसार छोटी मोठी पण होत असते, त्यामुळे छोटी मोठी आपण थोड्या आपल्याला इथं कट करायचे. तर 80 ते 90% इथं ज्यावेळी आपण अंदाजे कट करतो ती व्यवस्थित होते आणि एक 10-20% खराब होते, तर तेवढी चालू शकते जर अंदाजे कट करत असाल तर. मेजरमेंटनी कट केलं तर काय परफेक्ट होणारच आहे, पण प्रत्येक वेळी आपण मेजरमेंट घेऊ शकत नाही, त्यामुळे इथं मी अंदाजेच कट करते, कारण आपल्याला वर्क भरपूर असतं. आता हे ब्लेझरचं वर्क मला आलेलं आहे, कॉलरची ब्लेझर जी आहे इथं मी इमेज दाखवत आहे आपल्याला, याचं वर्क मला आलेलं आहे, हे शोरूमचं वर्क आहे. हेच करताना आपल्याला मी हे का दाखवत आहे, तर हा फ्लॉवर जो आहे तो तुम्ही ब्लाऊजमध्ये यूज करू शकता, ब्रायडल ब्लाऊजमध्ये यूज करू शकता, तसेच साड्यांमध्ये बुट्टा वर्क म्हणून पण यूज करू शकता. खूप ठिकाणी हे फ्लावर जे आहे ते इथं उपयोगी होणार आहे. तर इथं मी आधी पायपिंग करून घेतलेलं आहे, जिथं आपण कॉडदोरी वापरतो तिथं मी zardozi वापरलेली आहे, कारण zardozi जर सरकली तर प्रोफेशनल वर्क आपण करत आहोत, त्यामुळं कॉडदोरी वापरू शकत नाही. आणि त्यानंतर एक zardozi परत टाकायची आहे आणि परत एक एक्स्ट्रा टाका टाकून परत बॅक जायचं आहे आपल्याला आणि परत एक दुसरी zardozi जी आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर इथं बघत आहात तुम्ही, मला स्वतःला करताना इथं खूप त्रास होत आहे. तर प्रोफेशनल वर्क आहे, वर्क करताना थोडंफार आपल्याला जे आहे ते त्रास होतोच या वर्कमधून, त्यामुळं क्लास हा महत्त्वाचा आहे, कारण zardozi work करताना खूप पेशन्स लागतात आणि एकदा का तुम्हाला जमलं हे करता आलं तर तुम्ही अगदी बाकीचं जे वर्क आहे aari work त्यापेक्षा यामध्ये अगदी फास्ट तुम्ही करू लागता. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं एक पाकळी जी आहे ती माझी होत आली आहे. इथं मी एक परत एक्स्ट्रा टाका टाकते, परत बॅक जायचं आहे, परत बॅक जाऊन परत zardozi टाकून परत आपल्याला आतमध्ये यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला 4 पाकळ्या इथं करायच्या आहेत. तर याच पद्धतीने इथं मी 4 पाकळ्या करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीनं आपण हे फ्लावर जे आहे ते करू शकता. त्यानंतर याला आउटलाईन मी केलेली आहे. आउटलाईन आपल्याला जरीची करू शकता किंवा सिल्क थ्रेडची करू शकता, जी काय आपल्याला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही आउटलाईन करू शकता किंवा जरदोजीचीही आउटलाईन तुम्ही इथं करू शकता. तर हे काम जे आलेलं आहे ते खूप प्रोफेशनल पद्धतीनं हे करून द्यायचं आहे. ज्यावेळी आपण कस्टमरचं वर्क करायला घेतो त्यावेळी आपल्याला ट्रेसिंग पण चांगलं होणं महत्त्वाचं असतं आणि त्यानंतर त्यामध्ये मटेरियल तुम्ही कोणतं वापरलेलं आहे, कोणत्या क्वालिटीचं वापरलेलं आहे तेही महत्त्वाचं असतं. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये खूप युनिक असे प्रकार आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर या सिरीजला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम दिलेलं आहे, माझ्या चॅनललाही खूप प्रेम दिलेलं आहे, त्यासाठी परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानते. आणि ही सिरीज संपल्यानंतर परत एक नवीन सिरीज मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तर ही 30 दिवसाची जी सिरीज आहे या सिरीजमध्ये जे जे काय काय होईल त्यानंतर खूप युनिक प्रकार असे आपण घेऊन येणार आहोत. त्यानंतर आपण आपल्या जे कमेंट असतील त्याप्रमाणेही आपण जे व्हिडिओ आहेत ते बनवणार आहे. तर जरदोजीला पहिल्यापासूनच खूप लोकांनी कमेंट केले होते की जरदोजी शिकायची आहे, तर असे जरदोजीचे प्रकारही आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मटेरियलसाठी ज्यांनी ऑर्डर केलेली आहे त्यांची ऑर्डर, ज्यांचे अजून ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांचे मी करत आहे व्हॉट्सअपद्वारे. जो आपला ग्रुप आहे त्याची ग्रुपची लिंक मी खाली दिलेली आहे कमेंटमध्ये. जर आणखी काही आपल्याला शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. पण ज्यांचे पेंडिंग आहेत ऑर्डर त्यांचे लवकर डिस्पॅच जे आहे ते होणार आहे, कारण खूप लोड होता मटेरियलसाठी, निडलसाठी वगैरे. तर लवकरच त्यांचे जे मटेरियल आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पूर्ण ॲड्रेस जो आहे तो आपल्याला पाठवायचा आहे. पूर्ण ॲड्रेस आणि पिनकोड नंबर जो आहे तो आपल्याला सेंड करायचा आहे. त्यानंतर लिस्ट जी आहे मटेरियलची ती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या. आणखी काही मटेरियलबद्दल शंका असेल तर मला विचारू शकता. खूप क्वालिटीचं आपल्याला मटेरियल इथं भेटणार आहे. त्यानंतर आर्टिस्टच्या ज्या निडल असतात, बाहेर आपल्याला शिकवताना तुलिपच्या निडलने वगैरे शिकवलं जातं, 24 नंबरची किंवा 14 नंबरची. तर इथं या पद्धतीनं नाही आहे. जे क्लासला आहेत त्यांना माहीत आहे की आपण अगदी प्रोफेशनल पद्धतीनं इथं शिकवलं जातं. आरीच्या निडलबद्दल आधी माहिती दिली जाते, मटेरियलबद्दल पूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिली जाते. त्यानंतर आपण क्लासला सुरुवात करतो. मटेरियलची जोपर्यंत आपल्याला इन्फॉर्मेशन मिळत नाही तोपर्यंत आपण पुढं क्लास घेऊ शकत नाही, कारण जर अपूर्ण माहिती आपल्याला असेल मटेरियलबद्दल तर तुम्ही पुढं काहीच काम करू शकत नाही. आणि ज्यावेळी तुम्ही ट्रेन होता त्यावेळी तुम्हीही दुसऱ्यांचा क्लास घेणार असता, तर त्यावेळी तुम्हालाही सांगता आलं पाहिजे की कोणती निडल कोणत्या कामासाठी वापरली जाते, त्यानंतर मटेरियल कोणतं यूज केलं जातं, कोणत्या कंपनीचं यूज केलं जातं.
हे सगळं जे महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या क्लासेसमध्ये शिकवल्या जातात. त्यामुळं क्लाससाठी जर कुणाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती डायरेक्ट कॉल करू शकता किंवा मला मेसेज पण करू शकता. आणखी फ्री आरी क्लासची प्लेलिस्ट जी आहे सिल्क थ्रेडची, ही आपण मास्टर क्लास घेतलेला आहे, सगळा फ्री आहे तो, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. किंवा चॅनलच्या नावावरती क्लिक केला तर तिथं प्लेलिस्टला तुम्ही क्लिक करायचं आहे. प्लेलिस्टला क्लिक केल्यावर जेवढ्या प्लेलिस्ट आहेत त्या सगळ्या तुम्हाला ओपन करून तुम्ही बघू शकता. सगळे व्हिडिओ जे आहेत ते व्हॅल्युएबल आहेत, उपयोगाचे आहेत. तुम्ही अगदी आरामात घरी बसून aari work शिकू शकता. आणखी प्रोफेशनल पद्धतीनं शिकायचं असेल, प्रो लेवलचं शिकायचं असेल तर आपल्याला क्लास हा जॉईन करून घ्यावा लागणार आहे. आणि क्लासमध्ये A to Z सगळे जे प्रकार असतात ते शिकवले जातात. लाईफ टाईम सपोर्ट आपल्याला मिळतो. त्यानंतर जे क्लासमध्ये शिकवलं जातं त्याचे व्हिडिओही आपल्याला प्रोव्हाइड होतात लाईफ टाईम, त्यामुळं कधीही ते व्हिडिओ तुम्ही बघून वर्क करू शकता. तर खूप चांगल्या पद्धतीनं समजावून आपल्याला सांगितलं जातं. साध्या सरळ भाषेमध्ये आपण इथं शिकवतो, कुठंही आपल्याला इथं अडचण येणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही मला इन्क्वायरी करू शकता. आणखी आपल्याला कोणते वर्क हवे असतील, बघायचे असतील किंवा शिकायचे असतील यूट्यूबच्या व्हिडिओमार्फत, तर मला तेही तुम्ही कमेंट करायला विसरू नका. ते व्हिडिओ मी घेऊन येईन तुमच्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की मी प्रयत्न करेन. आतापर्यंत जेवढे मला कमेंट आलेले आहेत तेवढे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तेवढे व्हिडिओ मी बनवून सेंड केलेले आहेत. तर यापुढेही मी ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या ज्या काही शंका असतील त्या कमेंटद्वारे तुम्ही मला सांगू शकता. तर इथं आपण बघू शकता इथं माझं वर्क जे आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. फ्लावर खूप छान दिसत आहे आणि याला जे मध्ये मी याच जरदोजीनं एक आउटलाईन पद्धतीने एक फ्रेंच not type करणार आहे आरी वर्कच्या निडलने. साध्या निडलने मी तर फ्रेंच not करणार नाही आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण मी या व्हिडिओमध्ये आपल्याला फ्लावर दाखवणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी जी दुसरी डिझाईन वापरलेली आहे, जी दुसरी डिझाईन केलेली आहे ती खूप युनिक प्रकार आहे. तो अजून यूट्यूबवरती मला तर नाही वाटत की तुम्ही बघितला असणार आहे, पण तो प्रकारही मी तुम्हाला शिकवणार आहे. जरदोजीचा जी याची पुढची वेल आहे ती थोडीशी अवघड आहे, पण जर तुम्ही प्रॅक्टिस केला तर तुम्हाला ती जमणार आहे. ती जी डिझाईन आहे ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणार आहे, पुढच्या सिरीजमध्ये. तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मी कशा पद्धतीने हे वर्क पूर्ण केलेलं आहे. तर हे फ्लावर जे आहे ते पूर्ण होत आलेलं आहे, एक पाकळी आपली राहिलेली आहे. आणखी खूप जणांच्या शंका असतात की थ्रेड कोणती वापरायची यासाठी, तर यासाठी मी पॉलिस्टर थ्रेड वापरलेले आहे. 100% पॉलिस्टर थ्रेड आपल्याला घ्यायची आहे, जी बाजारात मिळते ती मिक्स कॉटनमध्ये असते, तर मिक्स कॉटनमध्ये आपल्याला घ्यायची नाही आहे. 100% पॉलिस्टर जी असते ती थ्रेड आपल्याला यूज करायची आहे. निडल आपल्याला इथं मी जरदोजीची निडल घेतलेली आहे उडनची.
जर तुम्ही बिगिनर असाल तर तुम्ही 8 नंबरची किंवा 9 नंबरची निडल घेऊ शकता. त्यानं जास्त निडल जी आहे ती वाकत नाही, किंवा जर प्रॅक्टिस नसेल वुडनच्या निडलनी तर तुम्ही त्या निडलनी अगदी आरामामध्ये करू शकता. आणखी इथं मी थ्रेड जी वापरलेली आहे ती 100% पॉलिस्टर थ्रेड वापरलेली आहे. त्यानंतर जरी जे मी वापरते त्याचे नंबर्स असतात, प्रत्येकाचे नंबर्स असतात वेगवेगळे, जे आपण क्लासमध्ये डिटेलमध्ये घेतो की कोणकोणत्या नंबरच्या जरी तुम्हाला वापरायला पाहिजेत आणि कोणत्या वर्कला कोणती जरी वापरायला पाहिजे. कलरसाठीही नंबर असतो, आणखी तुम्हाला जाड पाहिजे, पातळ पाहिजे त्यासाठीही तुम्हाला नंबर असतो. तर दोन जे कंपन्या असतात त्या महत्त्वाच्या असतात, एक नटवरलाल आणखी दुसरं दयालजी. तर दोन कंपन्यांचे जरी आपण वापरतो, क्वालिटीच्या जरी असतात, कारण आपल्याला कस्टमरला वर्क करून द्यायचं असतं, त्यामुळं या निडल्स खूप महत्त्वाचे असतात, जरी खूप महत्त्वाची असते. आणि हा जो आपण थ्रेड वापरतो पॉलिस्टर थ्रेड, तो सहसा कट होत नाही, 100% पॉलिस्टर हे खूप जे मटेरियल आहे ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचं वर्क जे आहे ते पुढं चांगलं होणार आहे, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं मटेरियल यूज करा, तुमचं वर्कही चांगलं होणार आहे आणि समोरून जे कस्टमर आहे त्याची तक्रार जी आहे ते तुम्हाला परत परत होणार नाही. तर हे जे या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आणखी त्यानंतर ट्रेसिंगचाही भाग आहे. aari work म्हणजे फक्त आपण मटेरियल आणलं आणि डिझाईन छापून केलं असं नाही आहे. खूप मोठा यामध्ये एक भाग आहे, जो छोट्या छोट्या तुम्ही टिप्स या जर घेतल्या तर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण या टिप्स नाही तुम्ही यूज केला तर वर्क तुमचं खराब होऊ शकतं, किंवा ते फिनिशिंग तुम्ही वर्क तर करताय पण ते फिनिशिंग जे आहे ते फिनिशिंग त्यामध्ये येणार नाही आहे. त्यामुळे या टिप्स तुम्हाला घ्यायचे आहेत की मटेरियल कोणतं वापरायला पाहिजे आणि कशा पद्धतीने यूज करायला पाहिजे आणि साईजनुसार आपण ट्रेसिंग कशा पद्धतीनं करतो तेही त्यामध्ये महत्त्वाचं आहे. बुट्टा वर्क असेल, एखादा मोठा बुट्टा असेल आपल्या ब्लाऊजला तर तो किती साईजचा बुट्टा असला पाहिजे, हे सगळं प्रकार जो आहे तो आपण शिकवतो, त्यामुळे तेही त्यामध्ये महत्त्वाचं आहे. तर खूप माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये, कारण तुमच्या ज्या शंका असतील त्या शंका तुमच्या दूर व्हाव्यात. तरीही काही शंका असेल तर मला कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते क्लिअर करेन. तर इथं फ्लावर माझं बनवून तयार झालेलं आहे. याला आउटलाईन झाल्यानंतर तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की याला आउटलाईन केल्यानंतर कसं दिसतं. त्यानंतरमध्ये मी जरदोजीचंच फ्रेंच not करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही कमेंट करत नाही त्यामुळे मला कळत नाही की तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना घरी बसून जे आहे ते या पद्धतीनं वर्क शिकायला मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईनसोबत. तोपर्यंत नमस्ते.